जत पूर्व भागातील विद्युत करा तुकाराम पोल पडली चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती तुकाराम बाबा महाराज यांनी जत पूर्व भागातील वीज पुरवठा खंडित झालेल्या गावांना भेटी दिल्या जत तालुक्यात वादळी वाऱ्याने मोठं नुकसान झालंय विजेचे खांब पडल्याने आजही जत पूर्व भागातील अनेक गावातील वीज गायब आहे वीज नसल्याने ज्या भागात पाणी आहे तिथे सुद्धा पाणी टंचाई निर्माण झाली आहे अपुऱ्या कर्मचारी वर्गामुळे वीज पुरवठा सुरळीत करण्याचं मोठं आवाहन संक महावितरण समोर आहे जत पूर्व भागातील खंडित झालेल्या विद्युत पुरवठा तात्काळ पूर्ववत करावा यासाठी अन्य तालुके व जिल्ह्यातून अधिकारी कर्मचारी नियुक्त करावेत अशी मागणी चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत वागडे बाबा मानव मित्र संघटनेचे सर्वे सर्वा हरिभक्तपरायन तुकाराम बाबा महाराज यांनी केली आहे हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांनी जत पूर्व भागातील अनेक गावांना भेटी दिल्या भेटीदरम्यान ग्रामस्थांनी तुकारामबाबा यांच्याकडे तक्रारीचा पाढाच वाचला आठ दिवस झाले लाईट गायब आहे हाल सुरू आहेत कोणीच लक्ष देण्यास तयार नसल्याचे सांगितले ग्रामस्थांच्या या तक्रारी घेत हरिभक्त परायन तुकाराम बाबा महाराज यांनी संख महावितरण कार्यालय गाठले अधिकाऱ्यांशी चर्चा केली यावेळी अधिकाऱ्यांनी जत पूर्व भागात दोनशेहून अधिक पोल वादळी वाऱ्याने कोलमडून प्रथम पोल होताच अन्य पोल उभा केलं जातील कर्मचाऱ्यांची अपुरी संख्या असल्याने वेळ लागत असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितले अशी परिस्थिती असली तर लवकरात लवकर पोल उभारून वीज पुरवठा सुरळीत करू अशी ग्वाही अधिकाऱ्यांनी हरिभक्त तुकाराम बाबा महाराज यांना दिली यावेळी बिरू कुळ सदाशिव थोरात बाळू थोरात मल्हारी थोरात नामदेव कुळाळ भगवंत राठोड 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 रामचंद्र सदाशिव राठोड ऋषी दोरकर पिंटू मोरे महांतेश स्वामी यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते रायगडप्रमाणे जतला सेवादा दुष्काळाशी दोन हात करणाऱ्या जत पूर्व भागाला मागील आठवड्यात वादळी वाऱ्याने जोरदार तडाखा दिला अनेकांच्या घरावरील दुकानावरील पत्रे उडून गेली विजेचे झाड पोल कोलमडून पडले अनेक गावातील वीज गायब झाली आठवडा होत आला तरी अनेक गावात वीज आलेली नाही लोकांचे हाल होत आहेत प्यायला पाणी नाही नाही घरात वीज अशी वाईट परिस्थिती निर्माण झाली आहे ग्रामस्थांचे हाल सुरू आहेत रायगडला चक्रीवादळ आल्यानंतर जतचे वीज कर्मचारी दोन दोन महिने त्या भागात होते आता जतवर ही बिकट वेळ आली आहे तेव्हा रायगडला जसे बदली कर्मचारी बोलावून घेऊन वीज सेवा सुरू केली तसे जत पूर्व भागात करावे पोल उभारणीसाठी अन्य तालुक्या जिल्ह्यातील अधिकारी कर्मचारी नियुक्त करावेत अशी मागणी हरिभक्तपराय या तुकाराम बाबा महाराज यांनी पत्रकारांशी बोलताना दिली तू ऑफिस ऑफिसमध्ये आलो आहे तब्बल आठ झाले या ठिकाणी वाजवी वाऱ्यामध्ये पूर्ण गाव म्हणजे दोनशेहून अधिक पोल या ठिकाणी पडले त्या ठिकाणचे कर्मचारी कमी आहेत आणि कर्मचारी कमी असल्यामुळे इथले अधिकारी देखील रात, रात दिवस रस्त्यावर उतरून काम करायला लागले आहेत वायरमन देखील काम करणार माझी प्रशासनाने विनंती आहे ज्यावेळेस सा रायगड साईडला जेव्हा मोठा वाजवी वारा चालतात त्यावेळेस तालुक्यातील जेवढे वायरमन होते सगळे वायरमन त्या ठिकाणी रात दिवस कष्ट करून दोन महिने थांबून त्या ठिकाणी लाईट व्यवस्था सुरू केली जर आमच्यावरती प्रसंग जर पडला असेल तर आमच्यावरती सातत्याबरोबर आणणे का आम्ही कडू कुठला पाकिस्तानमध्ये राहतोय का जर इथली वीज बोर्डातले अधिकारी जर काम करत असतील कमी प्रमाणामध्ये एकदम दुष्काळ भाग आहे लाईटचं प्रमाण बघितलं तर त्या अनुषंगाने इथले कर्मचारी कमी आहेत कॉन्ट्रॅक्टर कमी आहेत त्या ठिकाणी माझी विनंती आहे की इथले जे आमचे अधिकारी काम करतात त्याच अधिकाऱ्याबरोबर तालुक्यामधून असेल किंवा जिल्ह्यामधून असेल माझी वीज बोर्डातल्या अधिकाऱ्यांना विनंती आहे की वरिष्ठ अधिकाऱ्यांना संघमधल्या नाही तर वरिष्ठ अधिकाऱ्यांना विनंती आहे की ताबडतोब एक्स्ट्रा ह्या ठिकाणी माणसं पाठवून देऊन दोनशेहून अधिक पोल हे सगळ्या मंडळींचे अनेक ठिकाणी पोल पडले आहेत पाणी देखील एका एकाच्या घरामध्ये चार चार पाच पाच जनावर आहेत माणसाला पाणी पण बाटलीत माणूस पाणी पिऊ शकते पण जनावरला पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल ऐकन दाबायला विसरू नका